अभूतपूर्व स्वागत झालेलं आहे आणि कोणत्या काण्या कोपऱ्यात बी हे स्वागत होऊ शकत नाही मी दिल्ली सोडून पटकन माझ्या गावाला भेटायला आलो आहे त्यांचं प्रेम कधीच विसरू शकत नाही आणि नेहमी प्रयत्न करन गावाला जे प्रॉब्लेम फेस करतात एज्युकेशनमध्ये ते नेहमी उभा राहील त्यांच्यासाठी मी

कसा अभ्यास करायचा आपण अभ्यास करायचा <laughs> अभ्यास आता यूपीएससी पी म्हणलं की खोटं नाही बोलणार ना मी दहा बारा तास मिनिमम करावाच लागायचा आणि शेवटच्या पिरियडमध्ये बारा तास मिनिमम करावंच लागायचा नॉर्मली तुम्ही एक्झामच्या पाच सात आधी आठ तास लावू शकता आणि एक्झामच्या एक दोन आधी दहा ते बारा तास करावंच लागेल अत्यंत खर्च आपल्या जे इथं मुलं इथं त्यांना काय पण आवड काय सांगा त्याच्यासाठी खचून जाऊ नका परिस्थिती काही नसते तुम्ही श्रीमंत आहेत गरीब आहेत तुम्ही कोणत्या काही बी असू द्या तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा नेहमी प्रयत्न करत राहा अगर अक्षय करू शकत आहे तर अक्षयपेक्षा खूप कोणी बी करू शकत आहे आणि असं मला विश्वास आहे अक्षयच्या मागे खूप सारे अक्षय होतील आणि मोठे अधिकारी होतील आणखी